नवला वाट जीवाला तीर्थाच्या जाग्याला तीर्थाच्या जाग्याला आटोळा या गावाला आटोळा या गावाला मानव देवाने मांडला जागोबागा जाग्याला ठाणे देवले खडकाच्या माळाला शनाया सोडेला भगताच्या वाड्याला टोळा या गावाला भळे भगताला या भेट बघाव्या जयाला माझ्या बेरो देवाला वठाण देवा मांडला नवला वाट देवाला सांगतो आम्ही तुम्हाला सुंबरान मांडला काय उभा राहिल्या जाग्याला. ऐका पहिलाच ठेवगाला देवा या मान्य मृत्यू लोकाला मधल्या तळाला देवा मनोहर आदमाई शक्तीने
आहार. अशा पित्या नारायणाला आडवा बोल
म्हणून तीन देवाची निर्मिती केली. त्यावेळेला ब्रह्म विष्णू आणि महेश रजतम आणि सत्व तीन गुणापासून तीन देवाची निर्मिती केली देवा.
असं देवा असं म्हणलं देवा.
आणि या मधल्या तळाला
आहार.
या मान्य मृत्यू लोकाला
असं देवा.
18 पगड जाती कशा केल्या देवा.
आणि असं देवा 18 पगड जाती गंगाबाई बसना उत्पत्ती झाली
म्हणून 17 जाती केले. 18वी जात हातकर खुटेकर हाती काकणे नव्हता.
या जगामध्ये.
आपल्या धनगराच्या 12.5 जाती ते बरं का, 12.5.
आणि देवा हो
म्हणून देवा या मान्य मृत्यू लोकाला मधल्या तळाला म्हणून बिगर दोस्ती धनगर
आहा या पिती
तयार करायचा देवा. संकट पडलं तीन देवाला.
आणि परमविष्णू महेश देवा.
आणि देवा त्यावेळेस त्या ठिकाणी आदुमाई शक्ती लागली बोलायला.
आणि असं देवा तुम्हाला शक्ती काय म्हणू लागली देवा.
म्हणून असे बिगर दोषी धनगर तयार करावा.
आणि असं
त्यावेळेस त्या ठिकाणी देव म्हणले बाबा आम्हाला काही ते शक्य नाहीये.
हो
म्हणून काय केलं आदुमाई शक्तीनं त्या पहिल्या सत्यावरात
आदुमा शक्तीने अवतार धरला देवा. आणि असं देवा पित्या नारायणाला आडवा बोलली देवा. आणि
म्हणून
हा
त्यावेळेला देवा देवाला इंद्रराज ब्रह्मदेवाला सात कन्या होत्या देवा. सातवी कन्या वाकडं बोलले आणि एक मुशी पेटी तयार केली माझ्या त्या ब्रह्मदेवानं.
आणि असं देवा ब्रह्मदेवानं पिटी बनवली, बरोबर पिटी एक मुशी तयार केली.
हा म्हणून मान्य मृत्यूला करा मधल्या तळाला पेटी तर अशी झोकून दिली देवा कौलारू जमीन.
असं देवा आणि
जसं देवा जनकाच्या घरी सीताबाईचा अवतार नांगराच्या तासाला तसे देवा या सीता असं गंगानं हे या असणाऱ्या ब्रह्मदेवानं ती पेटी खाली पिकली देवा.
हो आणि
त्यावेळेस त्या ठिकाणी शिंपापळ नगर होता, नारायण राजा राज्य करीत होता.
असं देवा
कौलारू जमिनीमध्ये पेटी देवा भूमिगत झाली. त्या वेळेला
आणि कुणब्याच्या बाळाला गेली देवा.
पेटी ती रान कसायला दिलं देवा, व्हायला दिलं कुणब्याच्या बाळाला.
हो
नांगराच्या तासाला पेटी त्या ठिकाणी अडकली गेली.
आहा.
त्यावेळेस त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली, बाबा आपल्याला ही शेत कसायला किंवा वहिवाटाला दिलेला आहे, यातलं धन आपलं नाहीये. म्हणून राजा नारायणाच्या घरी पेटी घेऊन आली देवा.
आणि पिटी घेऊन आली, मधल्या सोप्याला टेकली देवा.
म्हणून असं लकुटा पाठविले या मान्य मृत्यू लोकाला सगळ्या सोनार कंपनीला.
आणि गावगावचं सोनार देवा.
पण देवा गावगावचं सोनार आलं, पेटी कोणाच्या उघडली नाही.
आणि
जयवंता नावाचा दोन्ही डोळ्यानं भीत आंधळा होता देवा.
आहा
आंधळ्याला डोळा देणार माझा देवा देवा, पांगळ्याला पाय देणारा माझा काशीलिंग बिराजी बिरुदेव आहे.
हो.
म्हणून देवा गंगाबाईनं त्या जयवंता सोनाराला डोळा दिला.
आणि आंधळ्याला डोळ्या दिला, पांगळ्याला पाय दिला, भगवंताला नेत्र आली. जयवंत सोनार काय म्हणू लागला देवा.
त्याच असणाऱ्या देवा पेटीमध्ये एक लहानशी कन्या लहान रूपाने झाली देवा.
आहा.
नारायण राजाला आनंद वाटला जीवाला.
आणि मोठ्या परत पाय चालू केला. जाऊ
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला.
देवाला.
म्हणून त्यावेळेला देवा
आणि असं देवा पूर्वीच्या वाणी
म्हणून पेटी सापडली कन्या.
आणि राजवाय
सूर्याला म्हणती उगू नको, चंद्राला म्हणती मावळू नको देवा.
अशी बाळ सुंदर जन्माला देवा, डुईला जन्मतात जावळ होत सोन्याचा देवा. आता म्हणले शेजा शेवाला दोन दाशी लावाया म्हणले.
हा, काय हरकत नाही बरं.
आताच्या आता दुरुत बाळाला सांगण्यात येत, हे दुरुत बाळा लवकर लवकर गावामध्ये जायचं, दोन ताशी आणायच्या, लहानशा बाळाचा परतपाळ करायचा मोठ्या आनंदाने देवा.
हो, असं मानता का बरं? हो,
काय हरकत नाही, लवकर लवकर जावा.
आता जाता जातो बरं आता.
आणि लवकर दुरुत बाळ निघून चालले देवा.
हा,
आणि असं दुरुत बाळ निघून चालल्याबरोबर देवा आनंद वाटला दुरुत बाळाला.
हो, हा,
कसा निघून चालला देवा म्हणले देवा.
वाटा जीवाला देवा घराच्या बाळाला देवा. अरे नवले वाटा जीवाला देवा घराच्या बाळाला देवा. अरे वन्या तवन्या दासे या देवा शहवाला या लावेला देवा. अरे सुंदराने मांडले जाग्याला. म्हणून त्या टायमाला देवा.
आणि दुरुत बाळ.
हो, आता जाता.